प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे रवींद्र भाऊ शिंदे, पण उबाठाचे आहात, आणखी चंद्रपूर जिल्हा प्रमुख पण आहात. सर, आता हे पुढे निवडणुकीचे मोर्चे बांधणी सुरू आहे मात्र विधानसभेची, तर कशा प्रकारची आपली पुढची रणनीती आहे आणि आपले कशा प्रकारचे आपले मोहीम सुरू आहे त्याबद्दल?
आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभामध्ये संपूर्ण पदाधिकाऱ्यांना आवाहन केले आणि आदेश दिले की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या विधानसभेमध्ये आपण कार्यरत आहोत, आपली जी बांधणी आहे ती अजून पकड बांधणी करा आणि निवडणुकीला महाविकास आघाडीसोबत शंभर टक्के समोर जायचं आहे, जेणेकरून महाआघाडीमध्ये सर्व ज्या ज्या पक्षाचे जे घटक पक्ष आहे आमच्या महाआघाडीतल्या त्या पक्षाच्या उमेदवारांना कशी मदत होईल आणि आमच्याही पक्षाच्या उमेदवारांना कसं निवडून आणण्यासाठी मदत होईल त्या पद्धतीनं आपल्याला इथे संपूर्ण बांधून काढायचं आहे. त्याच पद्धतीनं आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारशाह, चंद्रपूर आणि वरोरा या तीन विधानसभा आम्ही मागितल्या आहेत आमच्या पक्षासाठी आणि आता वरती तडजोड आमचे वरिष्ठ पक्षनेते पक्षप्रमुख करीत आहे आणि ज्या पद्धतीनं या तीन विधानसभेचा आम्ही अहवाल सादर केलेला आहे आदरणीय पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख भास्कर जाधव साहेबांनी यांना, आता पुढील काय आदेश येते त्या आदेशाची वाट पाहणं आणि या जिल्ह्यातील साही मतदारसंघात आम्ही तिन्ही जिल्हा प्रमुख आमच्या ज्या ज्या याच्यामध्ये कार्यक्षेत्र दिलं आहे पक्षप्रमुखांनी त्याच्यामध्ये जाऊन आम्ही सतत कार्यरत आहोत. आणि वरोरा विधानसभेमध्ये सुद्धा मागील चार वर्षापासून सतत आमची बांधणी आहे आणि सतत संपूर्ण निवडणुका ज्या ज्या झाल्या त्या त्या निवडणुका आम्ही पक्षाच्या नावानं एक हाती संपूर्ण निवडणुका आतापर्यंत जिंकत आलेलो आहोत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण हे बघितलं, महाविकास आघाडी पुष्कळ ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेली आहे. आता सगळे ते आपले गुंधरी विजय पण झालेले आहे बऱ्याचशा क्षेत्रामध्ये. आता पण हे आपल्या मतदारसंघामध्ये आपण बघतो चुरशीची लढत आहे, तर यावर आपण कोणते कोणते योजना जे आता आपल्या पार्टी मार्फत जे पण काही कार्यकारी योजना जे आपण राबवित आहे, कशा प्रकारचे मुद्दे आहे प्रत्येक जनतेसमोर घेऊन जात आहे त्याबद्दल सांगा.
सर्वप्रथम इथे मागील चार वर्षापासून ज्यावेळेस आदरणीय मुख्यमंत्री आमचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री होते राज्याचे, त्या काळामध्ये ज्या ज्या योजना त्यांनी कर्जमाफीची योजना असो, शेतकऱ्यांच्या कपाशीला भाव असो, सोयाबीनला भाव असो, कर्जमाफी असो, कोरोना कार्यकाळामध्ये केलेली कामगिरी कुटुंब प्रमुख म्हणून असो, या सर्व माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे. आमच्या पक्षावर झालेला आघात, चाळीस गद्दार आम्हाला सोडून गेलेले आहेत आणि केंद्र शासनाने आमच्या पक्षासोबत काय न्याय निवाडा केला, या संपूर्ण बाबी आम्ही होऊ द्या चर्चेच्या माध्यमातून या संपूर्ण जनतेपर्यंत या वरोरा भद्रावती विधानसभेमध्ये आम्ही घरोघरी जाऊन पोहोचवल्या आहेत. त्याचा सुद्धा फायदा यावेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झालेला आहे. परिस्थिती ही लोकसभेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जे केंद्र सरकारनं राबवलं, ईडी, सीबीआय आणि जी कूटनीती, हुकुमशाही, हिटलरशाही, संविधानाला धोका जे संपूर्ण त्यांनी राबवलं, त्या विरोधात जाऊन आम्ही जनतेपर्यंत संपूर्ण ते वाचा फोडण्याचं काम केलं आणि त्याचाच विजय या चंद्रपूर जिल्ह्यातल्या उमेदवाराला नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीस या अठ्ठेचाळीस पैकी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. त्याच पद्धतीनं आमची सगळी बांधणी होऊन आहे आणि हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे यावर आता काय डिसिजन होते महाआघाडीमध्ये ते आमचे पक्षप्रमुख ठरवतील, परंतु आम्ही सगळे साई विधानसभेमध्ये कामी लागलेलो आहोत आणि तीन विधानसभेत आम्ही दावा केलेला आहे.
शेतकऱ्यांची स्थिती बघितलं बरी बिकट आहे, आत्महत्या वाढत आहे, शेतमालाला काही भाव नाही आणि विजेची पण समस्या आहे, पांधन रस्त्याची समस्या आहे आणि ते बेरोजगारीचे ग्राफ पण वाढत आहे. असे एकूण जे समस्या आहेत त्यांना सोडविण्यासाठी आपले पक्षातर्फे काय आपण प्रयत्न करतात आहे?
आता शेतकऱ्याला जे भाव आहे ते आता सगळीकडे आहे, ते भाववाढीचे आंदोलन तर आता आम्ही चालू करूच. आणि ज्या पद्धतीनं मागच्या अडीच वर्ष काळामध्ये आमचं महाआघाडीचं सरकार होतं आणि उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना भाव दिला ते भाव पुन्हा शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. कारण शेतकरी हा वर्ग सतत कामात असतो, त्याला त्याच्या दिनचर्यामध्ये शेती, त्याचे गुरंढोरं आणि दुसरा त्याचा पर्याय जोडधंदा नसल्यामुळे तो आपल्या उपजीविकाचे साधन साधत असतो आणि अशातच त्याला कुठेतरी त्याचे न्याय हक्क भेटले पाहिजे या योजनेतून. आणि बेरोजगारी सुद्धा वाढलेली आहे, इंडस्ट्रीयल जिल्हा आहे, इंडस्ट्रीयल बेल्ट आहे आणि जे शासनाचे नियम आहे की ऐंशी टक्के स्थानिक रोजगारांनाच इथे काम दिलं गेलं पाहिजे, परंतु कुठं ना कुठं इथे लोकप्रतिनिधी, काही लोकप्रतिनिधीची कूटनीती आडवी येत आहे, मग ते कोण्याही पक्षाचे असो, त्या कूटनीतीमुळं इथच्या स्थानिक रोजगारावर अत्याचार होत आहेत. त्यांना जे नियम आहेत, जेव्हा शासनाचे, केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे नियम आहे की ऐंशी टक्के स्थानिक रोजगारांनाच काम मिळालं, हा अजूनपर्यंत अंमलात आणलेला नाही आहे. आणि हे संपूर्ण करण्यासाठी एक मोठं आंदोलन सुद्धा आम्ही छेडण्याच्या प्रयत्नात आहोत आणि अनेक समस्या या ठिकाणी आहे. माझी नियुक्ती आताच नवीन नवीन चार जुलैला झा-, झाली असल्यामुळे मी सुद्धा आताच हा कार्यभार कडून, कारण मी यापूर्वी विधानसभा प्रमुख म्हणून काम पाहत होतो आणि अनेक सामाजिक वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सांगितलं आहे त्या पद्धतीनं आम्ही इथे गोर कुटुंबाचे गरिबांचे लग्न लावून देण्याचं काम करतो. अनेक अनाथ अनाथांना आम्ही दत्तक घेतलेला आहेत, वाचनालय खोलले आहेत, अनेक अशा आठ नऊ योजना आम्ही काढलेल्या आहेत आणि त्या योजनेतून या सगळ्या माध्यमातून जनतेतून आणि पक्षाच्या माध्यमातून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
ऐन निवडणुकीच्या तोंडात आपण ही बघताय की जे महायुती सरकारने जे जनकल्याणकारी योजना जे राबवित आहे ते गाजावाजा सुरू आहे म्हटलं तर मला सांगा की हे जे आपलं योजना आहे त्याचे इम्पॅक्ट येणाऱ्या निवडणुकीच्या काळात तेव्हा येणाऱ्या विधानसभा काळात किती इम्पॅक्ट राहणार त्याबद्दल सांगा.
जनतेने सुद्धा या घटनाबाह्य सरकारला जाणून घेतलं की हे सरकार फक्त मतलबापुरती आपली पोळी भाजते. आज लाडली बहीण योजना काढली, स्वागत आहे, पण ही योजना किती काळ टिकणार याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. आजच उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं सुद्धा प्रश्नचिन्ह आहे की राखीच्या याच्यामध्ये आम्ही तीन हजार रुपये देऊ आणि आत्ता मध्यंतरी या नागपूर इथे स्थित असलेले प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या आईच्या तेरवीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आले होते, तिथे सुद्धा त्यांच्या काही गोष्टी झाल्या. निदान तीन महिने तरी ही योजना चालली पाहिजे आणि तीन महिन्याच्या या योजनेमध्ये आपण पूर्ण लाभ घेऊ. परंतु खऱ्या अर्थानं जर ही योजना तुम्हाला खरंच आम्हाला लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवायची आहे तर ही देशामध्ये का लागू केली नाही? केंद्र सरकारने ही देशामध्ये का लागू केली नाही? निवड निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही ज्या राज्यामध्ये निवडणुका आहे त्यामध्ये तुम्ही आपलं घोडं उभं करून द्यायचं, जनता एवढी मूर्ख नाही आहे. जनतेला सगळं कळते आणि जनतेला सगळं कळते म्हणून जनतेने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाआघाडीच्या मागे उभं राहून स्पष्ट मतदान केलं. अनेक ठिकाणी करोड रुपये वाटल्या गेले, अनेक ठिकाणी करोड रुपये खर्च केले गेले, तरी हा मतदार हा जे घडलं महाराष्ट्रामध्ये, जो यशवंतराव चव्हाण, फुले शाहू आंबेडकर साहेबाचा महाराष्ट्र होता, ज्या महाराष्ट्राला कलंक लावण्याचं या घटनाबाह्य मिंदे सरकारनं केलेलं आहे, हे संपूर्ण जनता ओळखून आहे. म्हणून ही जनता पुन्हा ज्या ज्या पद्धतीने या संपूर्ण वंदनीय बाळासाहेब ठाकरे, यशवंतरावजी चव्हाण यांनी जो महाराष्ट्र टिकून ठेवलेला आहे त्या महाराष्ट्राची परंपरा जागृत ठेवून पुनश्च या योजनेचा कोणताही फायदा या घटनाबाह्य सरकारला होणार नाही, कारण जनता जाणून आहे. पण तात्विक जर आमच्या आई बहिणीला काही त्याचा फायदा भेटत असेल त्यांनी नक्की घ्यावं, परंतु ही जनता ही योजना किती कार्यकाळ चालेल याच्यावर अजूनही प्रश्नचिन्हच आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये या घटनाबाह्य सरकारनं आणि या केंद्र सरकारने ज्या घटना घडवून आणल्या बेकायदेशीर, याचं संपूर्ण उत्तर ते मतदान रूपीमध्ये द्यायचं आहे. म्हणून होऊ द्या चर्चेच्या माध्यमातून संपूर्ण विषय आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो आहे आणि ते फक्त आता या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये मतदान त्यांनी करून दाखवलं त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये मतदान करून ते या संपूर्ण महाविकास आघाडीतील पक्षातील उमेदवारांनाच निवडून आणतील.
प्रेक्षकांनो, हे होते तडफदार रवींद्र भाऊ शिंदे, आपण निवडणूक प्रमुख आहात आणि आपण आमच्या चॅनल सोबत बोलले, जनतेशी आपली नाळ पण जुळलेली आहे आणि तुम्ही सविस्तर आम्हाला सर्व माहिती दिली, त्याबद्दल सर धन्यवाद.